शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. अरे मानाचा मुजरा करीतो त्या छत्रपती शिवरायांना, ज्यानं या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. अरे ज्यानं या मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. स्वप्न ज्यांनी पाहिलं त्या म्हणजेच मासाहेब जिजाऊ, आणि त्या स्वप्नाला ज्यानं सातत्यात साकारलं ते म्हणजेच राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा करून मी आज आपणासमोर माझं भाषण सादर करीत आहे. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि तसेच माझ्या मावळ्यांनो, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरी येथे झाला. अरे या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारणारा तो राजा जन्मला. खरं तर स्वराज्याचा संकल्प जर कोणी केला असेल तर ते म्हणजेच शहाजी राजे, आणि या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जर या लेकरांना कोणी दाखवलं असेल तर त्या म्हणजेच मासाहेब जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीसशे पंचेचाळीस हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा प्रतिज्ञा केली. त्यावेळी त्याचं राज्य हे वाक्य सार्थ ठरवत प्रथम तोरणा किल्ला जिंकून या स्वराज्याचं तोरण बांधलं. त्यानंतर कोंढाणा, पुरंदर, राजगड आणि रायगड आणि त्यासोबतच प्रतापगड असे अनेक किल्ले राजानं जिंकले. मासाहेब जिजाऊंच्या मासाहेब जिजाऊंच्या संस्काराने छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याकडे आगेकूच सुरू असताना अरे या स्वराज्यावर संकट आलं आणि तो संकट म्हणजेच अफजल खान. कोण होता तर अफजल खान. आता अफजल खानाच्या रूपात हे वादळ प्रतापगडच्या पायथ्याशी येऊन धडकला हो, आणि धडकला आणि तो तो चिंतातूर झाला, आता महाराजांचं काय होणार. आणि दोन्ही पक्षांकडनं तहाची नोंदणी सुरू झाली आणि प्रतापगडच्या पायथ्याशी भेट घेण्याचं ठरलं. अरे ठरलं आणि भेटीच्या दिवशी काय घडलं तर होता धिप्पाडाचा अफजल खान शिवरायांना ठार करण्या बगले खाली दाबली मान, दुसऱ्या हाताने केला कट्टारीनं वार, मात्र चिल खजानं वाचविलं प्राण. चपळाईनं राजानं चपळाईनं राजानं वाघनखाने केला मारा, बिचव्यानं खानाचा कोथळा बाहेर काढून या संकटावर केली मात, या संकटावर केली मात. अफजल खानाशी सामना, पन्हाळगडावरील वेढा, पुरंदराचा तह अशा अनेक संकटात बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, तानाजी मालुसरे अशा अनेक स्वामीनिष्ठ सेवकांमुळे छत्रपती शिवाजी महाराज सही सलामत बाहेर पडले. अरे शिवरायांचं मावळं कसं होतं तर सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, हातातली तलवार तुटे पण माग नाही हटे. आणि आताचं मावळं कसे हो तर सकाळी उशिरा उठे, गाडी घेऊन दारूच्या अड्ड्यावर सुटे, अरे हातातली बाटली फुटे पण हे बेनं काय मागं नाही हटे. मी तुम्हाला हे नाही सांगत तुम्ही शिवचरित्रात नाही ह्या ह्या गोष्टी घ्या. मी तुम्हाला फक्त दोनच गोष्टी सांगितलं ज्या तुम्ही आत्मसात करायला हवा. तर एक म्हणजे स्त्रियांचा आदर करायला शिका आणि दुसरं म्हणजे तुम्हाला सुपारीच्या खंडाचाही व्यसन नसला पाहिजे. तर तुम्ही या महाराजांच्या महाराष्ट्रात खरं मावळं म्हणून शोभला तसं समजा. अरे पुरुषाचं पुरुषतत्व कशात आहे हो? अरे पुरुषाचं पुरुषतत्व कशात आहे तर स्त्रियांचा आदर करण्यात, स्त्रियांचा आदर ठेवण्यात. तुमच्या डोळ्यासमोर एक प्रसंग निर्माण करा. अरे शत्रूची स्त्री हाय सावित्री देसाई, शत्रूची स्त्री हाय सावित्री देसाई, पकडून आणलं राज दरबारात, हातात बेड्यानं त्याच हातात लहानसं लेकरू हो, अरे त्याच हातात लहानसं लेकरू. सावित्री म्हणाली, राज मी माझ्या गडीसाठी लढले राजा, मी माझ्या किल्ल्यासाठी लढले. जर काही अपराध झाला असेल राजा, तर त्याची शिक्षा मला करावी, माझ्या लेकराला नाही. राजा उठले, जवळ गेले, त्या पोराला आपल्या हातात घेतला आणि म्हणाल, अरे कोण म्हणाले मी तुला शिक्षा करणार हाय? अगं काय पराक्रमानं लढलीस तू? हा पोरगा माझा भाचा आहे आणि तू माझी बहीण आहेस. मी अवलेला गड परत दिला सावित्रीला आणि त्या पोराच्या दूध भातासाठी आजूबाजूचे दहा किल्ले गावे देऊन टाकली सावित्रीला. शत्रूच्या स्त्रीकडे सुद्धा कसं बघावं हे आपण आपल्या राजाकडनं शिकावं. अरे खरं सांगायचं झालं तर ज्या घरात आई, बहीण, पत्नी सुखी तर तो घर सुखी. अजून एक प्रसंग मांडतो तुमच्यासमोर. अरे वेड्यात निसटायचं होतं. शिवाकाशी नावाचा पोरगा राजांजवळ येऊन म्हणाला, राजा अहो मी जातो शिवाजी म्हणून. अरे त्याला माहीत नव्हतं का रे? अरे त्याला माहीत नव्हतं का की थोड्या वेळात आपण ओळखलं जाऊ आणि ओळखल्यानंतर काय होऊ, तर थेट मृत्यूच आहे की. की म्हणलं असता बाबा आम्हा आपण जाऊ बघू आपलं पोटात काय होतंय का नाही हो. ओळखल्यानंतर थेट मृत्यूच हाय याची जाणीव शिवाकाशीला होती. पण तरी सुद्धा राजा जगला पाहिजे त्यासाठी शिवाकाशी छत्रपती शिवाजी महाराजांचा वेश परिधान करून परकीयांसमोर गेला. अरे गेला आणि स- ओळखला गेला हो, अरे ओळखला गेला. सपासप वार झाले आणि रक्ताच्या धारव्यात कोसळला, रक्ताच्या धारव्यात कोसळला. पण मरताना मा- मरताना म्हटलं, म्हणाला, अरे जन्माला जरी मी शिवाकाशी म्हणून जन्मलो असलो तरी मरताना मात्र शिवाजी राजा म्हणून मरत आहे. अरे काय म्हणायचं हो या जगण्याला, काय म्हणायचं या जगण्याला? आता तो अफजल खान काय म्हणतोय बघा, सॉरी, आता तो औरंगजेब काय म्हणतोय बघा शिवाजी राजांबद्दल. शिवाजी ने मजबूत किले बनाए, मजबूत लोग तैयार किए, हिंदुस्तान की हर एक चीज हम खरीद सकते हैं, मगर मराठों ने कभी अपने आप को बिकने नहीं दिया. हम खुशनसीब है जो हमें दुश्मन भी मिला वो भी शिवाजी जैसा. जाता जाता एवढंच म्हणतो, अरे इतिहास घडून गेलात राजा तुम्ही, इतिहास घडून गेलात राजा तुम्ही, भविष्यात तुमची आठवण राहील. ही हे दुनिया जरी संपली राजा तरी तुमची शान राहील. ही दुनिया जरी संपली तरी राजा तुमची शान राहील. क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.